जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, घाबरू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिले नसते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगत आहात ते कोणाचं तरी स्वप्न असू शकतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधी एकाच दिशेने वाहत नाही, वेळोवेळी ती बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाची नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर आपण खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला पाहिजे असतं, तर आपल्याला देव तेच देतो जे आपल्यासाठी चांगलं असतं. मित्रांनो, दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होते. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. मित्रांनो, नेहमी धीर धरा, कधीच निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. शिक्षण कुठूनही घेता येते, पण संस्कार फक्त आपल्या घरातूनच मिळत असतात. कोणाचंही कौतुक नेहमीच तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमीच विचार करून करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. मित्रांनो, पैसा आणखी एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाहीत, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. मित्रांनो, पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवले तर उद्या मीच तुम्हाला वाचवेन. आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या, आयुष्य नेहमीच सुखी आणि आनंदी राहाल.
मित्रांनो, पहिली गोष्ट आहे सगळ्यांना खुश करणं. दुसरी गोष्ट आहे दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. तिसरी गोष्ट आहे नेहमीच भूतकाळात जगणं. आणि चौथी गोष्ट आहे स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी समजणं. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर इथे कोणीच परकं नाही. पाठ नेहमीच मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी आपल्याला पाठीमागूनच मिळत असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा मनात येते की आपण हार मानली पाहिजे, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. स्वतःचा आनंद कधीच दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. मित्रांनो, विश्वास नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक आपल्याला धोका देऊन जातात. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापरच माणसाला सफलता मिळवून देतो. कुणाची कदर करायची असेल तर ती जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून निघून जातात. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, तर याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काहीच दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एकच कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर ते वाढवून ठेवेल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो. मित्रांनो, स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आपण झोपलं नाही तर आपण जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडं बनलं पाहिजे. चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया. मित्रांनो, कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही. मित्रांनो, जर कोणी तुमचं आपलं असेल किंवा तुमच्यापेक्षा मोठं असेल तर त्याचं तुमच्याबरोबर चुकीचं वागणं कधीही सहन करू नका. आणि हा भगवद्गीतेचा उपदेश आपल्या आयुष्याशी सुद्धा जोडलेला आहे. आपण सुद्धा आपल्या मनातील त्रास बऱ्याचदा असा विचार करून आयुष्यभर सहन करत राहतो की समोरची व्यक्ती तर माझी आपली आहे आणि हा तर माझ्यापेक्षा मोठा आहे, याला आपण कसं काही बोलू शकतो.
आपण जर सहन केलं नाही, काहीतरी बोललं तर आपले नातेच खराब होईल. पण विचार करण्याची गोष्ट ही आहे की अशा व्यक्तीला तुम्ही आपलं कसं काय मानू शकता जे तुमच्या त्रासाचे कारण आहे. आपला तर तो असतो जो आपले त्रास दूर करतो. तर गीतेचा हा उपदेश आहे की कोणालाही आपला फायदा घेऊ देऊ नका, कुणालाही तुमच्यावर अन्याय करू देऊ नका, कारण तुम्ही जेवढे सहन कराल लोक तुम्हाला त्रास सहन करण्यासाठी आणखीनच भाग पाडतील. मित्रांनो, समर्थ म्हणतात दुसऱ्या लोकांच्या चुका शोधण्यापेक्षा आपण काय करतो हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्याजवळ जे असतं त्याची आपण कधीच कदर करत नाही, पण त्या गोष्टी आपल्यापासून लांब गेल्यानंतर आपल्याला त्याचं दुःख होतं. जेव्हा लोकांना एखादा व्यक्ती आवडतो तेव्हा लोक त्याच्या सर्व वाईट गोष्टी विसरून जातात आणि जेव्हा लोकांना एखादा व्यक्ती आवडत नाही तेव्हा ते त्याच्या सगळ्याच चांगल्या गोष्टी विसरून जातात. जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीसुद्धा आईविना भिकारी आहे. मित्रांनो, कधी कधी प्रश्न पडतो की पोपट मिरची खाऊन पण गोड कसा काय बोलतो आणि माणूस महागाची साखर खाऊन सुद्धा तो कडू कसा काय बोलतो. काही लोकांचे बोलणे हे काट्यापेक्षाही जास्त टोचते. काट्यामुळे झालेली जखम तर भरून निघू शकते, पण मनाला लागलेले बोलणे आयुष्यभर आपल्या लक्षात राहते. कोणत्याही व्यक्तीला सुखी ठेवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसेल, पण कोणालाही दुःख न देणे हे तर तुमच्याच हातात आहे. मित्रांनो, प्रत्येकाला आनंदी ठेवणे आपल्या हातात नाही, परंतु आपल्यामुळे कोणाला दुःख होणार नाही हे आपल्या हातात नक्कीच आहे. दिवसातून एक वेळ अशा माणसाबरोबर नक्की बोला ज्याच्याबरोबर बोलल्याने तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. त्याचबरोबर दिवसातून एक वेळ अशा माणसाबरोबर पण नक्की बोला ज्याला तुमच्याबरोबर बोलल्यामुळे आनंद मिळत असेल. ज्या नात्यांमध्ये प्रत्येक वेळी आपण बोललेल्या शब्दांचा अर्थ समजून सांगावा लागतो आणि सफाई द्यावी लागते, ते नातं नाही तर ते ओझं असतं. एक गोष्ट खरी आहे की छोटे लोक मोठ्या अडचणीच्या वेळी खूप उपयोगी पडतात, पण मोठे लोक अडचणीच्या वेळी त्यांची नियत दाखवून देतात. गरजेचं नाही की एखादी व्यक्ती खूप सुंदर असेल, खरं तर चांगला व्यक्ती असा असतो जो गरजेला तुमच्या उपयोगी पडेल. कोणत्याही व्यक्तीला सहानुभूती नाही तर थोडासा आपलेपणा पाहिजे असतो.
या मतलबी दुनियेमध्ये. रात्रंदिवस पळाल्याने जर माणूस लखपती झाला असता तर आज कुत्रं पण लखपती झालं असतं. मित्रांनो, गरजेला कधीही अंत नसतो. तुमची एक गरज पूर्ण झाली की लगेच दुसरी गरज समोर उभी असते. दुसऱ्या लोकांच्या चुका शोधण्यापेक्षा आपण काय करतो हे नेहमी पाहिलं पाहिजे. तुमची नियत कितीही चांगली असली तरी लोक फक्त दिखाव्यावरूनच तुमची पारख करतात आणि तुमचा दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमची नियत कशी आहे त्यावरूनच ओळखतो. मूर्ख लोकांबरोबर वादविवाद करणारा माणूस बुद्धिमान होऊ शकत नाही. तर मूर्ख लोकांना हँडल करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजेच त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. कधी कोणाची इज्जत करायची नसेल तर करू नका, पण चार लोकांमध्ये बसून कधीच कोणाची बेइज्जती करू नका. या गोष्टींचा विचार करून नेहमीच आनंदी राहा की आयुष्यात जे होऊन गेलं ते चांगलं होतं, जे होणार आहे ते जास्त चांगलं असेल आणि पुढे जाऊन जे पण मिळणार आहे ते सर्वोत्तम मिळेल. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडचणी आणि संकट आली तरीही जो व्यक्ती तुमची साथ सोडत नाही फक्त त्याचीच कदर करा. आयुष्यामध्ये माणूस प्रत्येक गोष्ट विसरतो, पण त्याला त्रास देणाऱ्या माणसाला तो कधीच विसरत नाही. आनंदी राहण्याचा एक चांगला मार्ग आहे. कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका आणि कोणाचीही उपेक्षा करू नका. वाईट वाटेल असं खरं नक्की बोला, पण कोणालाही खरं वाटेल असं खोटं कधीच बोलू नका. कधी राग आला तर थोडं थांबायला शिका. चूक झाली तर नमतं घ्यायला शिका. आशा अर्ध आयुष्य आहे आणि निराशा अर्धा मृत्यू आहे. रुपयाची किंमत कितीही कमी झाली तरी इतकीही कमी होत नाही जेवढा माणूस रुपयासाठी खालच्या पातळीवर जातो. मित्रांनो, स्वतःला असं बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे तुम्हाला सगळे प्रेम करतील, जिथून तुम्ही निघून जाल तिथे सगळे तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोहोचणार आहात तिथे सगळे तुमची वाट पाहतील. ज्यांच्या बोलण्यामुळे मनाला खूप समाधान वाटते आणि जर ती लोक शांत राहिले तर खूप त्रास होतो. जो व्यक्ती तुमच्या शब्दाला मान देत नाही त्याच्यासमोर मौन राहणंच हे सर्वोत्तम आहे. काही लोक खाण्याचे इतके शौकीन असतात की दुसऱ्यांचा आनंद पण ते खाऊन टाकतात.
स्वतःशी बोलले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण दुसऱ्या लोकांबरोबर बोलले तर आयुष्यामध्ये आणखीन प्रश्न उभे राहतील. मित्रांनो, जी लोक कोणत्याही खऱ्या माणसाचं मन तोडून तिसऱ्या व्यक्तीजवळ आनंद शोधायला जातात तर लक्षात ठेवा, ते नेहमीच धोका खातात. लोक प्रेम मनापासून करतात की नाही हे माहीत नाही, पण तिरस्कार मात्र ते अगदी मनापासून करतात. दोन हाताने तुम्ही पन्नास लोकांना मारू तर शकणार नाहीत, पण दोन हात जोडले तर तुम्ही करोडो लोकांची मने जिंकू शकता. मला फक्त त्या लोकांसाठीच आता जिंकायचं आहे ज्यांना वाटतं मी हरावे. मित्रांनो, जीवनामध्ये कधी कधी आपण खूप मोठ्या संकटातून सहजासहजी बाहेर पडतो, जसे की आपल्याबरोबर कोणती तरी अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला साथ देत आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच ईश्वर असे म्हणतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जग तुमची साथ सोडते त्यावेळी देव तुमचा हात पकडतो. अहंकारामध्ये आंधळ्या झालेल्या माणसाला त्याच्या चुकाही दिसत नाहीत आणि इतरांच्या चांगल्या गोष्टीही दिसत नाहीत. मित्रांनो, वेळ असं तराजू आहे जे वाईट काळात आपल्याच लोकांचं वजन दाखवते. डोळ्यात गेलेला कचरा आणि पायामध्ये टोचलेल्या काट्यापेक्षाही भयानक कोणाच्याही मनामध्ये आपल्याविषयी असलेले कपट असते. कोणत्याही माणसाची पहिली आणि शेवटची ओळख ही असते की तो अशा लोकांची सुद्धा नेहमीच इज्जत करतो ज्यांच्यापासून त्याला कोणत्याही फायद्याची अपेक्षा नसते. मित्रांनो, तुमचं बालिश वागणंच तुम्हाला तरुण ठेवतं, नाहीतर समजदारी आणि जबाबदारीचं दुसरं नाव म्हणजेच म्हातारपण असं आहे. आयुष्यात अशा लोकांच्या पुढे जायचं आहे ज्यांनी कधीच अडचणीच्या वेळी साथ दिली नाही. मित्रांनो, प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेषा असते. ती जर पार केली तर नात्यांचे महत्त्व संपून जाते. भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणे सगळ्यात मोठा मूर्खपणा असतो. तुम्हाला बोलायचे खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारे देखील कोणी नसतं. हा आयुष्यातील सगळ्यात मोठा त्रास असतो. मित्रांनो, तुम्हाला मदत करणारा माणूस कधीच तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा माणूस कधीच तुमची मदत करत नाही. जेव्हा समोरच्याचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर आपल्याला राग येतो. कधी कधी एका वाईट माणसामुळेच आपला पूर्ण जगावरचा विश्वास उडून जातो.
मित्रांनो, तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधीच कोणाचे मन दुखवू नका. हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तरी हजारो पुस्तक वाचल्याचे ज्ञान मिळते. नाते तोडल्याने प्रेम संपत नाही. मनामध्ये तर ते पण असतात ज्यांनी हे जग सोडलं आहे. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा. नातं एका जागी आणि आपला सेल्फ रिस्पेक्ट एका जागी. मित्रांनो, जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मोह केला तर जीवन नरक बनेल. सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळेच होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात येते की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा असतो वेगळा स्वभाव. खूप राग आला म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात, पण जे हसत हसत निघून जातात ते कधीच परत येत नाहीत. जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाहीत. एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवयी आत्मसात करत असतो. त्यामुळे संगत नेहमीच चांगली ठेवा, चांगल्या लोकांबरोबर राहा. राग आला तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली असेल तर माफी मागायला शिका. दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्हालाही त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घालून काही चूक केली नाही. मित्रांनो, जे लोक प्रामाणिक माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडे आनंद शोधायला जातात ते लोक नेहमीच धोका खातात. आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मिळतात, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाचाल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. आजच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे, पण माणूस हा एकच असा आहे की जो स्वस्त झालेला आहे. स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील आणि तुम्ही जिथे नसाल तेव्हा तुमची तिथे आठवण काढतील आणि तुम्ही जिथे पोहोचणार असाल तिथे तुमची वाट पाहत असतील. मित्रांनो, काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की ते गरिबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंतांचे पाय धरतात. जर एखादा व्यक्ती एकटा राहत असेल तर याचा अर्थ असा नाही की लोकांना तो आवडत नाही, तर त्याने जग ओळखले आहे म्हणून तो एकटाच आहे.
गैरसमज ज्याच्याबद्दल आहे त्याच्याबरोबरच चर्चा करा. दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा कराल तर भांडणे आणखीन वाढत जातील. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यात पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशा वेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. मग अशा मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची गरज असते. मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लावली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपले नियंत्रण असेलच असं नाही. ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण नसते अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन त्यावेळी आपण बदलू शकतो. त्यातच आपले हित असते. ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही, आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळी अशा गोष्टींचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार करा. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा प्रकारे सोडवता यावरूनच तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. मित्रांनो, नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हणलं की अडचणी येणारच आणि वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकारात्मक विचार म्हणजेच वाईट विचारांकडे दुर्लक्ष करणे. असा होत नाही तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्याच्यातून बाहेर पडणे असाच त्याचा अर्थ होतो. भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये अडकून राहू नका. मित्रांनो, बऱ्याचदा असे होते की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळ आपट करतो, आदळा आपट करतो, मोठ्याने आरडाओरडा करायला लागतो आणि त्याचा मनस्ताप देखील आपण स्वतःलाच करून घेतो. तुम्ही असे करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याचप्रमाणे करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा. म्हणजेच येणारा काळ आपल्याला अडचणीचा ठरणार नाही आणि आपले मनही शांत राहील. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे.
मित्रांनो, परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार आपण केला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आणि तुम्ही खरोखरच नशिबाने या गोष्टीतून बाहेर पडाल. ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली ते काम जर आपल्या हातून पूर्ण झाले नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या त्याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसे पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीच मागे फिरू नका. मित्रांनो, तुम्हाला यश मिळणारच. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे हमखास मिळते. मित्रांनो, आयुष्यामध्ये यशाने हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीच खचून जाऊ नका. बऱ्याचदा असे होते की काही माणसे थोडेसे यश मिळाले तरी हुरळून जातात आणि अपयशाला तर एकदम खचून जातात, हताश होतात. परंतु असे न करता अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यातील फक्त अडचणी साठवून निराश होऊ नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईट गोष्टीच आठवत राहतो आणि मग त्याच त्याच वाईट गोष्टींचा विचार तो नेहमी करत बसतो. त्यामुळे त्याच्यातील नकारात्मक भावना वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यात असलेले दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्यात, आपल्यावर प्रेम करणारे व्यक्ती, आपली स्वप्न आणि आपली ध्येय यांचा सतत विचार करून आपण पुढे प्रगती केली पाहिजे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला माफ करणे म्हणजेच त्यांनी केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणे असं कधीच नाही. तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचा असेल तर इतरांना माफ करावेच लागते. त्याशिवाय माणसाला पुढे जाता येत नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावे. तर याचा अर्थ असा आहे की आपण झालेल्या चुकांमधून सुधरून आयुष्यामध्ये पुढे जावे. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा विचार करत बसू नये. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.